जय भीम. त्रंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे काल पत्रकारांवरती हल्ला झाला. सगळ्या मीडियाला, सगळ्या चॅनेलला कालपासून तो विषय गाजतोय आणि पत्रकारांना मारहाण झाली, पत्रकारांना मारहाण झाली. ज्यावेळी ही पूर्णतः माहिती तिथल्या स्थानिक भीमसैनिकांकडून घेतली त्यावेळी असंच म्हणजे समजलं की त्या पत्रकारांनी त्या मुलांना जे तिथे कामाला होते त्यांना महारडे म्हणून हिनवलं, त्यांना जातीवाचक शब्द वापरले. आधी त्या मुलाला तिथं मारहाण करण्यात आली, त्यानंतर या क्रियाची प्रतिक्रिया उमटली गेली. पत्रकारांवरील हल्ल्याचं मी समर्थन करत नाही, ती निंदनीयच घटना आहे, परंतु एका हाताने टाळी वाजत नाही. नाण्याच्या दोन बाजू असतात हे समजावून घेणं फार गरजेचं आहे. आतापर्यंत त्या मुलांनी तिथे काम करत असताना कधी कुणाला उलटं बोललं, कधी कुणाला मारहाण केली तर नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या मुलांना सायको समजता काय की त्यांनी निष्कारण मारहाण केली? मी मागाशी बोलल्याप्रमाणे टाळी ही एका हाताने वाजत नाही. तेथील स्थानिक आंबेडकरवाद्यांचं जे म्हणणं आहे की आधी या मुलांना यांनी हरामखोरांनी डिवचलं गेलं. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळा बौद्ध समाजाच्या मुलांना टार्गेट करणार? तो जर बौद्ध वस्तीत राहतो, तो राजवाड्यात राहतो तिकडे, म्हणून तुम्ही त्यांना बोलणार? अतिशय निंदनीय घटना आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. याची दोन्ही बाजूनं तपासणी झाल्या पाहिजे, याची दोनही बाजूनं पडताळणी झाली झाल्या पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. निष्कारण ते बौद्ध समाजाचे आहेत, मागासवर्गीय आहेत, दलित समाजाचे आहेत, म्हणून त्या मुलांना टार्गेट करू नका. दोनही बाजूनं तपासणी आणि पडताळणी होणं अत्यंत गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा उल्लेख करतोय की पत्रकारांच्या मारहाणीचं मी समर्थन अजिबात करत नाही, किंबहुना आंबेडकरी चळवळीतला कोणीही करू शकत नाही. परंतु जर जाणीवपूर्वक हा जर कुटील डाव तुम्ही जर घडवला असाल किंवा जर गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटलांचं प्रकरण ते झालं होतं, आता ते जर डायव्हर्ट करण्यासाठी या प्रकरणाला नवा आयाम देऊन जर चुकीचं काय घडवत असाल, दलित समाजाच्या बौद्ध समाजाच्या मुलांवरती जर अन्याय करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे, हे अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण आहे. मी पुन्हा एकदा नाशिक जिल्हा पोलीस प्रशासनाकडे मागणी करतो, पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती स्टेटमेंट दिली त्यांनाही सांगू इच्छितो की आधी आपण याची पडताळणी करा. दोनही बाजूनं पडताळणी होणं गरजेचं आहे. बळीचा बकरा त्या बौद्ध समाजातील माझ्या तरुणांना करू नका. प्रशासनाकडे माझी विनंती आहे, दोनही बाजूनं योग्य रीतीनं तपासणी झाल्या पाहिजे, पडताळणी झाल्या पाहिजे. बौद्ध समाजावरील बौद्ध समाजातील, दलित समाजातील तरुणा तरुणांवरती जो निष्कारण अन्याय केला त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मागणी करतो की दोनही बाजूंची पडताळणी व्यवस्थितरित्या झाल्या पाहिजे आणि त्या पडताळणीमध्ये जो योग्य असेल त्याच्या बाजूने प्रशासन व्यवस्था उभी राहिल्या पाहिजे, जो योग्य असेल त्याच्या बाजूने उभी राहिल्या पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.